नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. ज्यांनी ज्यांनी सगळ्यांनी एक कोलगेट स्माईल देऊन टाका. ज्यांनी ज्यांनी ऑर्डर केल्या आहेत त्या सगळ्यांच्या ऑर्डर तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत. उशीर होत आहे त्यासाठी खूप खूप सॉरी, पण मी दिवस आणि रात्र काम करत आहे की तुमच्यापर्यंत तुमच्या ऑर्डर व्यवस्थित आणि लवकर पोहोचाव्यात यासाठी. तर सं ह्याच्यावर सा आपल्या छोटीशा आशावरचा क्रिस्टलला ऑफर चालू आहेतच. गुरुपौर्णिमेनिमित्त ऑफर चालू केलेल्या, दोन दिवस पुढे ऑफर चालू आहे. पण सारिका लाईफस्टाईलला रोज रात्री येत असते मी साडेआठ वाजता ऑनलाईन, साडेआठ ते साडेनऊ यामध्ये आपल्याला कॉस्मेटिक आयटम, हर्बल प्रोडक्ट्स आपल्याला एकदम कमी रेंजमध्ये मिळत असतात. हा शॅम्पू असू दे, तेल असू दे, फेसवॉश असू दे, कोणत्या क्रीम असू दे, हे सगळं माझं घरचं प्रोडक्शन आहे. ऑनेस्ट ब्युटी केअर, त्यामध्ये त्यामध्ये मी तुम्हाला भरपूर सूट देऊ शकते आणि तेच काम मी करायला येत असते साडेआठ ते साडेनऊ सारिका लाईफस्टाईलवर. तुम्हाला काही घ्यायचं आहे, नाही घ्यायचं आहे, गप्पा मारायला या, हाय हॅलो करायला या, पण सारिका लाईफस्टाईलला साडेआठ ते साडेनऊ यायला विसरू नका. चला, आजचा व्हिडिओ मी घेऊन आली आहे तुम्हाला की आर्थिक प्रगती आपली होण्यासाठी, दिवसेंदिवस प्रगती होण्यासाठी काय रेमेडी केली पाहिजे. रेमेडी तुम्ही लोक माझे मिस करत होता, म्हणून दोन तीन दिवस ओळीने मी छान छान रेमेडी तुमच्यासाठी घेऊन येत आहे. काय करायचं आहे तर दोन्ही रेमेडी सांगते मी. एक प्रोडक्ट्सला धरून रेमेडी सांगते आणि एक प्रोडक्ट्स नसेल तरी रेमेडी सांगते. एक घ्यायचा आहे एक काचेचा बाऊल. काचेच्या बाऊलमध्ये सुट्टे पैसे घ्यायचे आहेत. तो एकवीस घेऊ शकता, अकरा घेऊ शकता, असे किती सुट्टे एक एक रुपयाची नाणी घ्या, जी असतील ती घ्या. खणखणणारा पैसा म्हणजे नाणी आपल्याला पाहिजे आहे, तर जी तुमच्याकडे असतील ती नाणी घ्या. काचेच्या ब्लाउ बाऊलला गीता ब्लाऊजवर आलो बघ, काचेच्या बाऊलला क्लीन करा. कशानं? उदबत्तीनं, धुपानं, त्या धुरानं त्याला क्लीन करा. देवासमोर ठेवा. त्याच्यात ते जे तुमच्याकडं अकरा किंवा एकवीस या दोनपैकी कॉईन घ्या. एक रुपयाचे घेतले चालेल, कसले पण घेतले तरी चालेल. अकरा कॉईन घ्या आणि त्याच्यावर अखंड बासमती तांदूळ हे त्याच्यावर मुठभर टाका. हे त्याच्यावर टाकल्यावर त्याला देवापाशी ठेवा. सात दिवस ते तांदूळ देवामध्ये देवांच्या ऊर्जा घेण्यासाठी राहू दे. तुम्ही फक्त ठेवताना त्याच्यावर हात ठेवा. जेव्हा बाऊल आणि तांदूळ हे दोन्ही ठेवाल त्यावेळी त्याच्यावर हात ठेवा आणि त्याला अफर्मेशन द्या की माझी दिवसेंदिवस प्रगती होत आहे त्यासाठी thank you universe. माझ्याकडे चारी बाजूनी पैसा येत आहे त्यासाठी thank you universe. माझं चांगलं आरोग्य आहे, माझ्या घरच्यांचं आरोग्य चांगलं आहे, माझी मुलं चांगल्या मार्कानं पास होत आहेत, माझी मुलं माझं ऐकत आहेत, यासाठी thank you universe. ज्या काही अफर्मेशन असतील त्या त्याला द्यायच्या. किती दिवस द्यायच्या? सात दिवस द्यायच्या. रेमेडी कोणत्या वारी करायची? कधीही करू शकता.
काहीही नियम नाही, फक्त सुतक आणि सोयर सोडायचं, पिरियड सोडायचा आणि बाकी कधीही तुम्ही ही रेमेडी करू शकता. ते ठेवल्यावर आता ज्यांचा हा प्रॉब्लेम आहे की आम्ही देवात ठेवू शकत नाही, बऱ्याच मैत्रिणींचे प्रॉब्लेम आहेत हे मला माहीत आहे, तर त्यांनी त्यांच्या कपाटात सुद्धा हे ठेवू शकता, लॉकरमध्ये सुद्धा ठेवू शकता. फक्त रोजचं एकदा अफर्मेशन देऊन त्याला गुलाबाची किंवा चंदनाची धूपबत्ती उदबत्ती ओवाळा. अफर्मेशन देऊन झाल्यावर सात दिवसांनी काय करायचं आहे, सातवा दिवस जो येईल तो शनिवार नसावा, अमावस्या नसावी, या प्रकारे करा. आणि एक तुळशीचं रोपटं, एक तुळशीचं रोपटं आणायचं आहे. तुळस शक्य नसेल तर धने, पण सगळ्यात जास्त महत्त्व आहे तुळशीला. काय करायचं आहे, ते तांदूळ, ते पैसे सगळे खाली घालायचे आहेत आणि त्या कुंडीमध्ये तुळस लावायची आहे. थोडीशी माती घालून, फार माती घालू नका, थोडीशी माती घालून त्या छोट्याशा कुंडीमध्ये तुळस लावा, छोटीशीच लावा. ती तुळस लावायची आहे आणि एकवीस दिवस आता त्या तुळशीला तुम्ही पूजा करायची आहे, अफर्मेशन द्यायचे आहेत. तुळशीला रोजच्या अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. अफर्मेशन कोणतीही असो, लग्नासंबंधी असो, जॉब संबंधी असो, मुलं होण्यासाठी असो, पैसा पुरवठा येण्यासाठी असो, कर्जमुक्त जीवनासाठी असो, आरोग्य चांगलं राहण्यासाठी असो, काहीही असो, जे असेल ती असेल अफर्मेशन. अफर्मेशन बोलत त्या तुळशीला थोडंसं पाणी घालून आपण त्याला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. या कशा घालायच्या आहेत, आमच्या जागा नाही, याव नाही, त्याव नाही, ह्याची प्रश्नाची उत्तरं द्यायला मी देणार नाही. तर त्याला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि त्यानंतर बरोबर एकवीस दिवसांनी पहिले सात दिवस देवातले आणि नंतरचे अकरा दिवस तुळशीचे. हे दिवस झाल्यावर काढताना सुद्धा शनिवार आला सोडून द्या, रविवार आला सोडून द्या, ज्या दिवशी तुमच्याकडे तुळशीला हात लावत नाही ते दिवस सोडून द्या आणि त्याच्यानंतरचा जो दिवस येईल त्या दिवशी ते तुळशीचं रोपटं थोडंसं आपण वर करायचं आणि त्याच्या खालनं जेवढे तुम्हाला निघतील, अकरा असतील, एकवीस असतील, तेवढे जेवढे कॉईन तुम्हाला सहजासहजी काढता येतील तेवढे कॉईन काढून घ्यायचे, स्वच्छ गंगाजलानं धुवायचे आणि शनी मंदिराच्या किंवा मारुती मंदिराच्या बाहेर जी अपंग लोकं बसलेली असतात, माझं नीट ऐका, अपंग लोकं बसलेली असतात त्यांना ते पैसे दान करून टाका. तुळशीमध्ये भरपूर माती घाला आणि तुळस जगवा. तुळस जगली तर समजा की तुमच्या सर्व इच्छा पूर्ण झाल्या म्हणून. नाही जगली तर तुम्ही परत त्याच रेमेडी करू शकता. आता रेमेडी सांगते विशचिट बॉक्सवर, नावच आहे त्याचं विशचिट बॉक्स, म्हणजे इच्छा पूर्ण करणारा बॉक्स. आता हीच रेमेडी तुम्ही यामध्ये अशी करू शकता. त्यामध्ये तुमची ही रेमेडी ह्याच्यामध्ये केली तर चारी बाजूनी त्याला ऊर्जा मिळणार आहे, रेकीच्या ऊर्जा मिळणार आहे, त्यामुळे आणखीन ज्यादा सक्सेस होणार आहे. आता यामध्ये सुद्धा तुम्ही खाली सुट्टे पैसे ठेवा, त्यात येणारा कुबेर क्रिस्टल ठेवा, त्यात येणारा पायराईटचा क्रिस्टल ठेवा आणि एका कागदाच्या पुडीमध्ये तांदूळ घ्या. कागदाची पुडी बांधून यामध्ये तांदूळ ठेवा. कागदाची पुडी बांधून यामध्ये तांदूळ ठेवा. कोणताही कागद घ्या, वर्तमानपत्राचा घ्या, वहीचा घ्या, नाहीतर अजून कशाचा घ्या, प्लॅस्टिकचा घ्यायचा नाहीये. व-, वर्तमानपत्राचा कागद घेऊन एक मूठ अखंड तांदूळ, तुटके फुटके तांदूळ नाही, अखंड तांदूळ एक मूठ घेऊन ह्याच्यामध्ये ठेवा. कॅश बॉक्स लावून टाका, हात वरनं ठेवून त्याला ऊर्जा द्या. म्हणजे तुमच्या ज्या अफर्मेशन आहेत त्या त्याला सांगा की तुम्ही कशासाठी हा उपाय करत आहात ते. त्यानंतर सात दिवस याला काही देवात ठेवायची गरज नाही, हे तुम्ही तुमच्या घरात कपाटात कुठेही ठेवू शकता, बेडरूममध्ये सुद्धा ठेवू शकता. त्यानंतर त्यानंतर तुम्हाला ज्या वेळेला सात दिवस हे पूर्ण होतात त्यावेळी सेम तीच प्रोसिजर करायची आहे. नवीन तुळशीचं रोप घ्यायचं आहे, कुंडीमध्ये खाली पैसे घालायचे आहेत. आता मात्र कुंडीमध्ये क्रिस्टल आणि हा क्रिस्टल, कुबेर क्रिस्टल आणि हा क्रिस्टल जो ह्याच्याबरोबर तुम्हाला फ्री मिळतो तो घालायचा नाही. नुसती नाणी आणि ते तांदूळ तुम्हाला तुळशीच्या खाली घालायचे आहेत आणि पुढची प्रोसिजर सेम करायची आहे. अकरा दिवस अकरा प्रदक्षिणा, अफर्मेशन सर्व काही. तर तुम्हाला ह्याचा सुद्धा जास्तीत जास्त फायदा होईल. तुळशीचं रोप अवेलेबल नाही झालं तर मग त्याच्यामध्ये धने पुरा. हे जेव्हा तुम्ही कॉईन टाकाल, माती टाकाल, त्याच वेळी त्याच्यामध्ये धने टाका आणि अकरा दिवसानं काढून घ्या. लक्षात घ्या, तुळशीला किंवा धन्याला धक्का नाही लागला पाहिजे, जगली पाहिजे, याप्रमाणे त्यातले कॉईन काढून घ्या. प्लॅस्टिकच्या पिशवीत ठेवू का कॉईन, म्हणजे पिशवी ओढून काढता येईल, ही कमेंट जरूर येईल. नाही करायचं. मी ज्या पद्धतीनं सांगितलंय त्याच पद्धतीनं करा, म्हणजे ते सक्सेस होईल. विशीट बॉक्स आत्ता ऑफरमध्ये चालू आहे, तर ज्यांना ह्याच्यावर खूप रेमेडी आहेत, खूप रेमेडी आहेत, मी वेळोवेळी ह्याच्यावर रेमेडी सांगत असते तुम्हाला. तर विशीट बॉक्स ज्यांना घ्यायचा असेल त्यांना ह्याच्यावर ऑफर चालू आहे, तर जरूर त्याचा फायदा करून घ्या. तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला, आजच्या रेमेडी कशा वाटल्या हे मला जरूर सांगा. छान छान कमेंट करा. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.